माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या हस्ते झेड आर अन्सारी चौकचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मोमीन कॉन्फरन्सचे जिल्हाध्यक्ष मोईज अन्सारी, समाजसेवक मुस्तकीम हमदुले, माजी नगरसेवक वाजेद खान, समाजसेवक अमजद खान, अतिक खान, मोमीन कॉन्फरन्सचे शहर अध्यक्ष आसिफ अन्सारी, माजी नगरसेवक शेख शकील, खालेद मोमीन, शिवप्रकाश चित्तळकर आदीची उपस्थिती होती.
आपल्या या दुखीनगर येथे केंद्राचे माजी मंत्री स्वर्गीय झेड आर अन्सारी, जे एका काळी इंदिरा गांधीसोबत काम केलेले होते, सध्या जी आपली नगरपालिका महानगरपालिका झाली त्याच्या स्थापनावेळी पण ते जालन्यात आले होते. त्यांच्या नावाचं चौकचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालेलं आहे. आपल्या या अन्सारी समाजाचं प्रमुख मागणी होती की त्यांच्या नावाने एक चौक झाला पाहिजे. आज ते पूर्ण झाला आणि त्याचा उद्घाटन माझ्या हस्ते झाला असं मी जाहीर करीत आहे.